भिसी येथील एका घरातून कृषी विभागाच्या भरारी पथकाने कपाशीचे दोनशे चोरबीटी बियाणे पाकिटे जप्त केले. या साठ्याची किंमत एक लाख बहात्तर हजार रुपये आहे. या प्रकरणी एकाला अटक झाली. विनोद डुकरे असे आरोपीचे नाव आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कपाशीच्या अनधिकृत बियाण्यांची विक्री होते. यावर नियंत्रणासाठी कृषी विभागाने भरारी पथक गठीत केले आहे. गेल्या काही दिवसांपासून भरारी पथकाने जिल्ह्यात अनेक ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. भिसी येथील विनोद डुकरे याने बंद असलेले कपाशीचे अनधिकृत बियाणे स्वतःच्या घरी तसेच प्रकाश डुकरे यांच्या नावे असलेल्या पडक्या घरात दडवून ठेवल्याची माहिती भरारी पथकास मिळाली. तालुका कृषी अधिकारी तथा बियाणे निरीक्षक यांच्या पथकाने घरावर छापा टाकला. प्रशांत गव्हणे, सचिन रेवतकर या पंचासमक्ष दोनशे पाकिट जप्त करण्यात आले. यातील आठ पाकिटे तपासणीसाठी पाठविले. तालुका कृषी अधिकारी तिखे यांनी याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली आहे.